सध्या कामच एवढी आहेत की वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. आपली घरातील तर नित्यनियमाची कामं असतात आणि आता सणवार येणार आहेत. आता एकादशी आहे तर अंगणामध्ये घरासमोर असं खूप गवत उगतं, त्यावेळेस आपल्याला ते नको वाटतं. तर अशी छोटी मोठी कामं मी केलेली आहेत. तर आज काय काय केलेलं आहे संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. रामकृष्ण हरी. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर घराच्या समोर आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर असं गवत उगलेलं असतं आणि असं गवत बघून आपल्या मनामध्ये सुद्धा नकारात्मकता निर्माण होत असते. तर आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपल्या घरासमोरील जागासुद्धा अगदी स्वच्छ नीटनेटकी असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर मी बघा अशा प्रकारे स्वच्छता केलेली आहे आणि सदाफुलीची जी झाडं आहेत ना ती राहू दिली आणि परत रस्त्याच्या कडेनी छोटी छोटी रोपं लावलेली आहेत, ती म्हणजे सदाफुलीची आणि शोची. तर अशा प्रकारे मी थोडी इथे आवरावर केलेली आहे. तर दिवस उगवला होता आणि आता सध्या तर झाडांना भरपूर फुलं लागायला लागलेली आहेत. पावसाळा सुरू झाला म्हणजे सर्वत्र आपल्याला हिरवंगार बघायला मिळत असतं आणि आपण जर झाडं लावलेली असेल तर त्यांना अशी बरीचशी फुलं येत असतात. तर मी हे फेब्रुवारीमध्ये एकदा याचं शेणखत वगैरे टाकून अशी बरीचशी कामं केली होती आणि कटिंगसुद्धा केली होती आणि त्याच्यानंतर आता एक महिना झालेला आहे, एक महिन्याआधी केली होती. तर अशा प्रकारे मी माझ्या झाडांची काळजी घेत असते. तर ह्या सगळ्या झाडांना आता मी खतं वगैरे टाकून कटिंग वगैरे करून झालेली आहे. तर जी काही झाडं आहेत ना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती मी, तर कशा प्रकारे मी परत उपटून ती लावलेली आहेत आणि लावल्यानंतर त्यांची ग्रोथ कशा प्रकारे झालेली आहे तुम्ही आता बघितलं असेल. प्रत्येक झाडांची ग्रोथ कशा प्रकारे झालेली आहे. मधमाशासुद्धा भरपूर फुलांवर यायला सुरुवात झालेली आहे आणि काही झाडांना नवीन पालवी फुटलेली आहे. आता त्यांची अजून ग्रोथ बाकी आहे, परंतु आता ज्यावेळेस आपले बाप्पा बसतील त्यावेळेस भरपूर फुलंसुद्धा लागतील. आणि जे इथे दुर्वा वगैरे आहेत ना ते सुद्धा मी नवीन लावलेले आहेत. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं तर पूर्ण मी कटिंग केलं होतं आणि अशा पद्धतीने ते आता उगायला सुरुवात झालेली आहे.
तर ही सुरुवात म्हणूया, कारण आता एवढ्या ज्या कुंड्या आहेत ना, प्रत्येक कुंडीतील झाड उपटून लावणं, त्यांची मुळं कट करणं, फांद्या कट करणं, त्यांना खतं पाणी टाकणं, सर्व काही केल्यानंतर आपल्याला मिळणारा आनंद काही वेगळाच असतो. जवळजवळ मला हे 15 दिवस काम पुरलेलं आहे. तर बघू शकता सगळ्याच झाडांची मी फांद्या कट केलेल्या आहेत, त्यांना नवीन पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे आणि असं बघून आपल्यालासुद्धा आनंद होत असतो आणि येणारी फुलंही खूप सुंदर पद्धतीने लागत असतात. त्यानंतर आज म्हटलं चला आता केळीचं जे झाड आहे तर त्याची मला कुंडी बदलायची होती, कारण जे काही देवरूपी झाडं या ठिकाणी ठेवलेली आहेत ना, प्रत्येकांची कुंडी सेम आहे, फक्त केळीची एक बदलायची बाकी होती. तर मी ती कुंडी आणली आणि त्याच्यामध्ये केळीचं झाड लावलेलं आहे. तर अशा प्रकारे मी ती कुंडी बदललेली आहे, कारण आता कसं एकसारख्या सगळ्या होतील आणि चौकोनी जी कुंडी आहे ना त्याला जागा कमी लागत असते, गोल जी कुंडी आहे ती खूप जागा मोठी घेत असते. तर म्हणून म्हटलं चला आता आपण हे सगळे एकसारखे करूया आणि एकसारखं केल्यामुळे दिसायलासुद्धा अगदी मनाला आपल्याला छान वाटतं, भारी वाटतं. बघितलं ना, एकसारख्या कुंड्या ज्यावेळेस आपण ठेवतो तर आपलं गार्डन हे दिसायलासुद्धा सुंदर दिसत असतं. तर अशा प्रकारे मी ही कुंडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि सगळे एकसारख्या झालेल्या आहेत. तर ह्यावेळेस मी बऱ्यापैकी कुंड्या नवीन आणलेल्या आहेत, तर बघू शकता, कारण काही खराब झालेल्या होत्या आणि लहान मोठ्या अशा होत्या, तर मला सगळ्या एकसारख्या करायच्या होत्या, त्यामुळे मी अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. अजून काही दिवसांनी थोडंफार कलरिंगचं काम करायचं आहे, तुम्हाला नंतर नक्कीच दाखवेल. आता हे पेरूचं झाड बघू शकता, मागे या झाडाला एक पेरू लागला होता, तर आतासुद्धा बऱ्याचशा कळ्या लागलेल्या आहेत. मागेसुद्धा 10-12 लागल्या होत्या, पण त्यातील एकच पेरू लागला. आता बघू याला किती पेरू येतील. बेलाचं झाडसुद्धा खूप सुंदर झालेलं आहे आणि सगळी स्वच्छता करून झालेली आहे. तर अशा प्रकारे माझं हे गार्डन नवीन लुकमध्ये तयार आहे आणि ज्यावेळेस मी कलरिंग करेल तर तुम्हाला आणखी बघायला मिळेलच. आणि ही बेडरूमची गॅलरी आहे, तीसुद्धा अगदी स्वच्छ आणि कटिंग करून नवीन झाडं उपटून लावलेली आहेत. तर माझं हे टप्प्याटप्प्याने काम सुरू असतं. त्यानंतर खाऊची पानं, तर यामध्ये सुद्धा बघू शकता मॉस्टिक टाकलेली आहे मी, तर त्याच्यामध्ये गोणी टाकलेली आहे आणि गोणीच्या मध्ये मी प्लास्टिकचा पाईप टाकलेला आहे, कारण ते स्ट्रेट राहण्यासाठी. आणि वरतून तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे नेट मिळते, ती कटिंग करून लावलेली आहे. तर आपण म्हणतो ना, अगदी जागा कमी असेल आणि कमी जागेमध्ये आपण ही आयडिया नक्कीच वापरू शकतो. तर हे मी ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे आणि ग्रो बॅगसुद्धा मी स्वतः बनवलेली आहे. यावरीलसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता त्यावर जाऊन.
तर तुम्हाला माझी आयडिया कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आपल्याकडे अशा गोण्या असतातच आणि त्याचा उपयोग आपण अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. आता जी केळीची जी कुंडी होती ना, ती आता मी वरती टेरेसवर आणलेली आहे आणि हे टेक्सीचं झाड आहे ना, तर ते चेंज करायचं आहे. तर ती कुंडी थोडी खराब झाली होती म्हणून मी ती बदललेली आहे. आणि हे जास्वंदाचं झाड आहे, तर मला वाटतं साधारणतः 5-6 वर्ष तरी झाले असतील. तर हे मला खरं गोणीमुळं काय व्हायचं, बदलता यायचं आणि याच्यामध्ये फार मुंग्या होऊन जायच्या आणि झाडसुद्धा खराब होता राहायचं नेहमी नेहमी. विचार केला की आपण का नाही हे आता कुंडीमध्ये लावूया. तर बघू शकता अशा प्रकारे मी त्याच्या मुळा कट केलेल्या आहे, फांद्या कट केलेल्या आहे आणि तीसुद्धा कुंडी अशा पद्धतीने भरलेली आहे. तर ही मी हे एक्सचेंज केलेली आहे, म्हणजे त्या झाडाची या झाडाला अशा पद्धतीने केलेली आहे. तर सध्या ती जुनी आहे, बघू नंतर नंतर बदलेल मी, पण सध्या तर त्याचा उपयोग झालेला आहे. तर अशा प्रकारे टेरेस माझा अगदी स्वच्छ धुवून झालेला आहे. थोडा वेळ आधी पाऊस सुरू झाला होता, त्यावेळेस मी थोडं काम बंद केलं आणि पाऊस गेल्यानंतर परत टेरेस स्वच्छ धुवून घेतला आणि अशा प्रकारे माझं ही स्वच्छता झालेली आहे. त्यानंतर हे मनी प्लांट्स बघू शकता, तर हे सुद्धा मी मॉस्टिक घरीच बनवलेली आहे. तर यामध्ये नारळाच्या शेंड्या टाकलेल्या आहेत. तर मी बघा प्लास्टिकचा पाईप अशा पद्धतीने बांधलेला आहे, कारण यामध्ये टाकलेला नव्हता आणि बॅलेन्स ते व्यवस्थित धरत नव्हतं आणि ते वाकून जायचं. तर बॅलेन्स धरण्यासाठी मी तो पाईप टाकलेला आहे. तर आजची देवपूजासुद्धा बघू शकता. तर बघा, आता आपली घरची जी फुलं आहेत ती अगदी फ्रीमध्ये असतात, म्हणून आपल्याला देवपूजेला ते उपयोगी पडत असतात. आता हे जे बेडशीट आहे ना, नवीन आणलेलं आहे, तर मिशो ॲपवरून मागवलेलं आहे. आणि आता बेडशीट आपण ज्यावेळेस आणतो आणि आपले पिलोज जे आहेत ते आपल्याला म्हणजे होत नाही, तर ते छोटे असतात आपले किंवा हे मोठं आपल्याला कव्हर मिळतं. तर माझ्याकडे असे बरेचसे आहेत, पण माझ्या पिलोज जे आहेत त्या छोट्या होत्या. तर म्हटलं चला आता आपण नवीनच बनवून घेऊया, कारण स्टफिंग हे फार दिवसांपूर्वी आणलेलं होतं आणि हे कापडसुद्धा माझ्या मिस्टरांनी आणलेलं होतं. तर साधारणतः डबल बेडचं होईल एवढं मोठं हे कापड होतं. आणि म्हटलं चला आता आपण याचं बेडशीट करण्याऐवजी आपण ज्या आपल्या उश्या आहेत ना, त्या थोड्या खराबसुद्धा झालेल्या आहेत, तर त्यामधील आपण अस्तर म्हणून याचा उपयोग करू शकतो. तर अशा प्रकारे मी ते कव्हर जे आहे ना ते ठेवून हे मेजरमेंट घेऊन असं कटिंग केलेलं आहे. आता बघू शकता उशीची खोळ शिवून झालेली आहे आणि एका बाजूने थोडं ओपन ठेवलेलं आहे.
तर स्टफिंग भरण्यासाठी आता मी ही सरळ करून घेईल आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहे. तर स्टफिंगसुद्धा आपण सिल्कचा घ्यायचा आहे. कॉटनचा जर घेतला तर त्याचे गोळे गोळे तयार होतात आणि ते एक साईडला होतं. तर आपण अशा प्रकारे सिल्कचा जर घेतला तर अगदी चांगल्या प्रकारे आहे तसाच तो कायमस्वरूपी राहतो आणि आपली उशीसुद्धा अगदी छान बनत असते. तर मी हे बऱ्याच दिवसांपूर्वी आधी आणून ठेवलेला होता, तर तो आता मला इथे उपयोगी झालेला आहे. तर खरं मला ह्या दोन उशा अशा मोठ्या बनवायच्याच होत्या. तर बघू शकता अशा प्रकारे रेडी झालेली आहे. मी स्टफिंग असं पसरवण्यासाठी अशा स्केलचा उपयोग केलेला आहे. तुम्ही लाकडी पट्टीसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे. तर मी ही स्टीलची पट्टी आहे त्याचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे. तर अशा प्रकारे दोन मी उशा भरून घेतलेल्या आहे. तर आपण बऱ्याचदा बाहेर बनवायला देतो आणि बघा आपण बाहेर जरी देतो तर आपण नेहमी नेहमी असं काही करू शकत नाही. आपल्याला जर येत असेल तर आपण नक्कीच घरी अशा पद्धतीने भरू शकतो. तर थोडीफार याच्यामध्ये घाण निघाली आणि ज्या उशा आहेत ना आता बघू शकता त्यांना मी कवर घालायला सुरुवात केलेली आहे. तर अगदी छान प्रकारे तयार झालेले आहेत. तर या बेडशीटला इलास्टिक आहे आणि इलास्टिक असल्यामुळे अगदी चांगल्या प्रकारे आपल्याला ते कव्हर करता येतं. तर बघू शकता अशा प्रकारे घालून झालेला आहे आणि खरंच क्वालिटी पण छान आहे आणि कपडा म्हणाल किंवा कलर कॉम्बिनेशन अगदी सुंदर आहे. तर घरच्या घरीसुद्धा आपण अशा प्रकारे कुशन कवर नक्कीच बनवू शकतो. तर तुम्हाला आजची दिलेली माझी आयडिया कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.